माझी एवढीच विनंती आहे, माय माऊलींना वाईट वाटून घेऊ नका. सगळ्या जाती धर्माच्यांना मला सांगायचंय, हात जोडून सांगायचंय की मुलं बाळ होतात, देवाची कृपा, अल्लाची कृपा, काही अल्लाची देवाची कृपा नसती, नवऱ्याची कृपा असते म्हणून मुलं बाळ होतात. त्याच्यामुळं दोन अपत्यावर थांबा. माझ्या मावळामध्ये आदिवासी समाज आहे, माझ्या मावळामध्ये मागासवर्गीय समाज आहे. लहान कुटुंब तुम्ही ठेवलं तर ह्या योजनांचा फायदा तुम्हाला अधिक होईल. त्या दोन मुलांना चांगलं तुम्ही शिक्षण देऊ शकाल, चांगलं तुम्ही त्यांच्याबद्दल सांभाळ करू शकाल, तुम्हालाही त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं स्वतःचं जीवन पण जगता येईल. आम्ही बाकीच्या बाबतीमध्ये 80 कोटी लोकांना भारतामध्ये मोफत अन्नधान्य देतो, त्या बाकीच्या योजना तर मी सांगतच नाही. हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मला ह्याच महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या.